आणि कुठलं पैसे अंगाल पुन्हा तुम्हाला समाधान दाव्याकडेच यायला लागेल अडचणच नाही एकमेव केंद्र तेव्हा असे अनेक प्रश्न आपल्या सगळे आहेत हे सगळे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील खास करून या शहराच्या हद्दबाजीचा विषय समाजात दादा सातत्यानं या शहराची अब्दवाद झाली पाहिजे भूमिका आपण घेतलेली आहे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत या शहराची अब्दवाद सुद्धा देवेंद्रजीच करू शकतात दुसरं कोणी करायला तर माझी विनंती आहे या शहराचा विकास करायचा असेल या संत भूमीचा सन्मान करायचा असेल या भूमी मध्ये संत सृष्टी उभी करायची असेल या गावातल्या गटर पाण्यापासून सगळे प्रश्न सोडवायचे असतील आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय पर्याय नाही पण माझी विनंती आपल्याला आहे आमच्या पहिला आता पाच वर्षांसाठी तुम्ही संधी द्या दे। नगराध्यक्ष पदाची संधी आपण द्या समाधान दादा दादा आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे पालकमंत्री जोपर्यंत मिळेल तोपर्यंत दादाकडे आमचं खातं तेच दादाच्याकडंच आहे दादानी काय मागितलं असं आणि आम्ही दिले नाही असा विशेष नाही दादा आता क्रीडांगण सांगितलं दादा आज संप कोणासाठी देणार आज खुर्चीच नाही दादा आजल्या सगळ्या कुर्टीचा काय जेवढे पैसे लागतील तेवढे डीपीडीसीत येणार काळजी घेऊन ये आपण आता हे कुणाकडे जाणार खुर्चीचे पैसे आणायला नगरपालिकेची खुर्ची जप्त करायची करत शेवटी एक लक्षात घ्या बाबरीच्या झाडाखाली कुणीही जात नाही दगड मारत तर आंब्याच्या झाडाला मारत सावली घेतो तर आंब्याच्या झाडाची सावली घेतो त्यामुळे इकडे आंब्याची सावली आहे आंब्याच्या था झाडाची सावली आहे इथं आंबा पण आहे आणि सावली पण आहे तिकडे बाबरीचं झाड आहे सावली पण नाही हात लावला की टोच हात लावता येत नाही आणि सावली पण घेता येत नाही अशा ठिकाणी जाऊन काही होणार नाही आणि दादा विरोधक सुद्धा सांगताय उद्धव ठाकरे सुद्धा खासगीत म्हणत शरद पवार खासगीत म्हणतायत आता पंधरा वीस वर्ष भारतीय जनता पक्ष हटत नाही बिहारची निवडणूक झाली काय बघितलंय आणि बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या नगरपालिकेचा निकाल लागला कि दादा तुम्हाला सांगतो राहिलेलं सगळं घडी सुद्धा आम्हाला भारतीय जनता पक्षात घेता का म्हणा येतील